श्रीरामपूर शहर पोलिसांनी विविध गुन्ह्यात हस्तगत केलेला 10 ते 11 लाख रुपयांचा ऐवज मूळ मालकांना परत, शहर पोलिसांची कामगिरी. श्रीरामपूर शहरात विविध ठिकाणी गंठण चोऱ्या, मोबाईल चोऱ्या यासह विविध झालेल्या चोऱ्यांमध्ये हस्तगत करण्यात आलेला 10 ते 11 लाख रुपयांचा मुद्देमाल मूळ मालकांना आज दिनांक 3 जानेवारी रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे परत करण्यात आला आहे.
त्यांचं 1.5 तोळ्याचं गेलं होतं, पूर्णच्या पूर्ण आपण रिकवर केलेलं आहे. हाही तशी वस्तू आपण त्यांना SDPO सरांच्या वतीनं परत देतो. बरोबर आहे ना? शास्त्रज्ञ आहेत विद्यापीठामध्ये, इथं मैत्रिणीच्या घरी भेटायला आल्या होत्या, त्यांचं बस स्टँड इथून गेलं होतं. त्यांची 1.5 तोळे वजनाची आहे, ती पण आपण पूर्णच्या पूर्ण रिकवर केली आहे, तशी त्यांना परत दिली. सिस्टर आहेत, पेशंट रुग्णांची सेवा करणं त्यांचं काम आहे. दुर्दैवानं त्या नोकरीसाठी जात असताना त्यांच्या गळ्यामधून गेलं होतं, चोरांनी चोरलं होतं. त्या चोरांनी चोरल्यानंतर आपण चोरांना पकडून या त्यांनी वस्तू आहे तशी ठेवली नाही, त्याचं पाणी केलं आणि अशी लगड तयार केली. आपण जे वस्तू आहे पाणी करण्याचं साहित्य ते पण जप्त केलं आणि त्यांची जी 11.5 ग्रॅमची लगड आहे ती पण आहे आहे तशी नाही म्हणतायत, पण वजन जे सोन्याचं आहे ते त्यांचं आपण परत करतो. त्यांचा मोबाईल गेलेला होता. यांचा मोबाईल गाडीवर, गाडी चालवताना मोबाईल चोरी गेलेला आहे. तो मोबाईल पण आपण 5 दिवसाच्या आत पकडला, जप्त केला. आरोपी अजून आतमध्येच आहे. हा त्यांचा मोबाईल आहे, आपण तो त्यांना परत देतो. यांचंही गळ्यातलं स्नॅचिंग झाली आहे. चोरं पाठीमागून आले गाडीवर आणि यांचं गळ्यातलं तोडलं. फिरत होते आपण, मंदिरात चालल्या होत्या. मंदिरात जाता जाता पाठीमागून लोकांनी डाव साधला, गळ्यातलं स्नॅचिंग केली, पळून गेले आणि त्यांचंही गळ्यातलं काढलं होतं, ते आहे तसं आपण रिकवर केलेलं आहे, त्यांना आपण परत देतो.
माझा इथं श्रीरामपूरला येण्याचा हा म्हणजे पहिलीच वेळ होती. मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे प्रोफेसर म्हणून काम करते. तर त्या दिवशी म्हणजे चोराने ते हिसकावून घेतल्यानंतर मी गुन्हा नोंद केला आणि बऱ्याच दिवसानंतर म्हणजे सर्वांच्याकडून असं ऐकायला म्हणजे मिळेल किंवा मिळणारही नाही, ते सोडून द्या, परंतु अगदी देवांच्याही पुढची जी कामगिरी आत्ताच ह्यांना ह्या ताई देवाला चालल्या होत्या आणि गळ्यातलं हिसकून घेतलं, म्हणजे ज्याच्यासाठी आपण करतो मग तिथं आपला देवही वाचवू शकत नाही, अशा ठिकाणी ही पोलीस डिपार्टमेंट धावून येतं आणि यांच्या ह्या अथक प्रयत्नांनी हे सर्व मिळवून दिलं. तर शिवगाजी साहेब किंवा गवळी साहेब आणि याच्यामध्ये विशेष प्रयत्न हे सोळंकी सरांचे आहेत. त्यांनी खूप अथक प्रयत्न केले आणि अगदी जिद्दीनं आणि सतत कार्यशील राहून यांनी हे गेलेला सर्वांचा ऐवज आणि बाकीच्याही बऱ्याचशा ज्या वस्तू आहेत त्या मिळवून दिल्या. त्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद. सोळंकी सरांना विशेषतः आणि त्यांची टीम यांना खूप धन्यवाद. आणि हे असं जे लोकांचं जे घेतलेलं आहे किंवा जे हक्काचं आहे ते परत मिळवून दिलं, मग तो जो आनंद आहे तो अगदी शब्दात मोजण्यासारखा नाही आहे. असा सर्व म्हणून माझा पोलीस डिपार्टमेंटला अगदी मानाचा मुजरा. आणि
व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय व्यक्ती, के जे सोमय्या स्कूलचे सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, पत्रकार बंधू आणि आज ज्यांना आपण त्यांचा चोरीला गेलेला मुद्देमाल परत केला ते सर्व लाभार्थी. आज रेझिंग डे निमित्त हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. आता ह्या कार्यक्रमामागचे 2-3 उद्देश आहेत. पोलिसांचा संबंध नेहमी गुन्हेगारांशी येतो. आमच्या दिवसभरात आम्हाला भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हेगार बघायला मिळतात आणि त्यामुळे पोलिसांची जी बोलायची पद्धत असते ती त्याच पद्धतीची असते. गुन्हेगाराला बोलताना जर बसून त्याला चहा पाणी पाजवलं तर तो काही सांगत नाही, त्याला त्याच्याच पद्धतीनं बोललं तरच तो उत्तर देतो. त्यामुळे एक साहजिक लकब ती पोलिसांच्या आविर्भावात, त्यांच्या स्वभावात आलेली असते. परंतु रेझिंग डे निमित्त असा एक उपक्रम असतो की सर्व जे तरुण विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, शाळेत जाणारे विद्यार्थी असतील, 11वी 12वीचे, 8वीच्या पुढच्यांना युजली आपण हे करतो की ज्यांना थोडी समज आलेली आहे आणि आता ती समाजात उतरणार आहे, युवक म्हणून ते समाजात उतरणार आहे, तर त्यांना पोलिसांची कार्यपद्धती कशी आहे, पोलीस कशा कोणत्या पद्धतीनं कार्य करतात, कोणत्या वातावरणात काम करतात आणि त्यांना कोणकोणत्या संकटांचा सामना करावा लागतो, हे सर्व एक त्याचं एक प्रायमरी नॉलेज आपल्या सर्वांना मिळावं आणि समाजाप्रती आपली एक भावना तयार व्हावी यासाठी हा उपक्रम आहे. आज के जे सोमय्या स्कूलचे सर्व टीचर्सनी त्यात आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे धन्यवाद करतो. तर तुम्ही इथं आलात, आता तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला काय काय गोष्ट बघणे अपेक्षित आहे की पोलीस स्टेशनला आल्यानंतर पोलिसांची वर्किंग कशी चालते, म्हणजे एखादा माणूस आला तर त्याचा गुन्हा कसा नोंद होतो, गुन्हा नोंद झाल्यानंतर त्याचा तपास कसा होतो, त्यानंतर पोलिसांकडं काय काय हत्यारं असतात, कोणकोणत्या प्रकारचे हत्यारे असतात आणि ती कशा पद्धतीनं वापरली जातात. आपण ते बघतो पिक्चरमध्ये की एका हातानं दोन हातानं ते मारतात दोन्ही, तर ते तशी ॲक्च्युली पद्धत नसते. तर ते कशा पद्धतीनं आहे ते सगळं तुम्हाला सांगितलं जाईल. तर आणि ह्याचाच समाजामध्ये आपल्या गुन्हेगारी किती आहे, आत्ताच आमचे पत्रकार बंधू श्री नवले यांनी सांगितलं की श्रीरामपूरचा मिनी मुंबई त्यांनी श्रीरामपूरचा उल्लेख केला, परंतु श्रीरामपूर हे एक वैविध्यतेने नटलेलं असं शहर आहे. इथं सर्व प्रकारचे, सर्व जाती धर्माचे आणि सर्व ह्याचे लोक आहेत. तर या सर्व लोकांना जेवढ्या प्रकारचे लोक असतील तेवढ्या प्रकारच्या प्रवृत्ती आणि तेवढ्या प्रकारचे गुन्हे इथं घडत असतात. पण हे गुन्हे घडत असताना आपल्याला ते उकल करण्याचं एक वेगळं चॅलेंज पोलिसांसमोर असतं, परंतु ते सर्व चॅलेंज पूर्ण करण्याचा प्रयत्न श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे हे करत आहे. त्याबद्दल त्यांचं पण कौतुक मी करेल. आपल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मला हे सांगायचं आहे की आपण आपल्या आता आता समाजात जाताना आपण समाजाची काय देणं लागतो. आपण काहीही झालं की आपण म्हणतो की साधा रस्त्यावर सिग्नल लावलेला आहे तर आपण तो सिग्नल तेव्हाच पाळतो जेव्हा तिथं ट्रॅफिक पोलीस थांबलेला असतो. जर ट्रॅफिक पोलीस नसेल तर तो सिग्नल आपण पाळत नाही. तर ही जी आपली वृत्ती आहे ही आपल्या भावी समाजासाठी घातक आहे. आता तुम्ही सर्व एज्युकेटेड आहात, 11वी 12वीची मुलं आहात, तर तुम्हाला हे कळलं पाहिजे की हा ट्रॅफिक सिग्नल स्वतःसाठी आहे, माझ्यासाठी आहे. मी जर तो तोडला तर मलाच अपघात होणार आहे. पण सर्वांना जायची घाई लागलेली असते आणि जर पोलीस असेल तरच ते ऐकणार, नाहीतर ऐकणार नाही. तर ही जी प्रवृत्ती आहे ही आपल्याला कुठेतरी बदलायला हवी. कोणतीही घटना घडल्यानंतर आपण दुसऱ्याकडे बोट करतो की त्यानं केलं म्हणून हे झालं, पण त्यानं केलं हे त्याच्याकडे बोट दाखवत असताना तीन बोटं आपल्याकडे असतात, हे आपण विसरतो. तर हे आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता नवीन जी टेक्नॉलॉजी आहे या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये मोबाईलचा वापर खूप जास्त वाढलेला आहे, विशेषतः युवक आणि युवतींमध्ये, कॉलेज जाणाऱ्या मुलांमध्ये. तर हे जो मोबाईलचा वापर आहे हा मोबाईलचा जसा चांगला वापर आहे तसा वाईटसुद्धा वापर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मग त्याच्यातून मुलांनी मुलींना मेसेज करणं किंवा मुलींनी मुलांना मेसेज करणं, त्याच्यातून त्यांना छेडछाडीचे प्रकार वाढणं किंवा फेसबुक, इंस्टाग्राम हे एक नवीन प्रकारचं एक वेड आलेलं आहे. त्याच्यावर आपण काहीतरी स्टेटस टाकतो, काहीतरी फोटो टाकतो, काहीतरी रील्स टाकतो, आपल्याला काहीच माहीत नसतं. एखादी पोस्ट आलेली असते आपल्याला, ती पोस्ट आपण फॉरवर्ड करतो आणि त्याच्यातून एखादा मोठा गुन्हा घडवण्याचा संभव असतो. तुम्हाला माहिती नसते की तुम्ही अपराध केलेला आहे. तर ह्या सर्व गोष्टी करण्यापूर्वी आपण त्याचा विचार केला पाहिजे की या गोष्टी आपण पाठवण्यापूर्वी आपल्याला, आपण आता शिकलेलो आहोत, या गोष्टी तथ्य आहे का, ती पोस्ट फॉरवर्ड करण्यापूर्वी ही खरी आहे का, त्याची थोडी शहानिशा जर तुम्हाला कळेल तर तुम्हाला लक्षात येईल की ह्यातल्या 80-90% गोष्टी या खोट्या आहेत किंवा त्याची कोणत्याही प्रकारची शहानिशा झालेली नाही आणि त्या गोष्टींना पुढं वाढवण्यापासून तुम्ही थांबू शकाल. तर हे सर्व तुम्ही करावं. आजची तुम्हाला पोलिसांची जी कार्यपद्धती आहे त्याच्याबद्दल माहिती दिलीच जाईल. आज शहर पोलीस स्टेशननं जो चोरीला गेलेला मुद्देमाल होता तो मुद्देमाल परत करण्याचा जो कार्यक्रम राबवला, त्यात प्रामुख्याने असं होतं की चोरीस एखादा मुद्देमाल गेल्यानंतर तो बऱ्याच दिवसांनंतर हस्तगत होतो किंवा चोरांनी तो मुद्देमाल चोरल्यानंतर तो त्याची कुठेतरी विल्हेवाट लावतो. त्यामुळे बऱ्याच वेळेस असं होतं की चोर पकडल्यानंतर सुद्धा मुद्देमाल मिळत नाही, कारण तो त्याची विल्हेवाट त्यांना लावलेली असते, कुठेतरी तो विकलेला असतो किंवा त्या पैशाचं त्यांना काहीतरी केलेलं असतं. त्यामुळे बऱ्याच वेळेस या मुद्देमाल रिकवर करायला, त्या चोरांकडून प्राप्त करायला पोलिसांना अडचणी होतात. परंतु शहर पोलीस स्टेशनना मागील काही दिवसात एक मोठी गँग उघडकीस पकडून त्यांच्याकडून बऱ्यापैकी मुद्देमाल रिकवर करून तो जे गुन्ह्यातील फिर्यादी आहेत किंवा ज्यांचा मुद्देमाल चोरीस गेलेला आहे त्यांना परत देण्याचा जो आजचा उपक्रम राबवला त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांना ही अपेक्षा करतो की आपण एक समाजाचे, भारताचे एक खूप सुजाण नागरिक म्हणून यापुढं उदयास याल. धन्यवाद.
छोटेखानी कार्यक्रमात आपण सर्वजण एकदम शॉर्ट टाईममध्ये इथं हजर झाला आणि वेळात वेळ काढून पोलीस स्टेशनला आपण इतका वेळ दिला त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले सर्वांचे आभार मानतो आणि आभार मानतो आणि धन्यवाद करतो. आजचा जो दिवस आहे, प्रत्येक माणसाला काय झालं माहिती का, माझे अधिकार, माझे अधिकार, माझे अधिकार, पण माझे कर्तव्य काय हे आपण विसरून गेलेलो आहे. आता आपले कर्तव्य प्रत्येकाला माहीत असतात. काय सार्वजनिक ठिकाणी घाण केली नाही पाहिजे, गाडीवर ट्रिपल सीट चाललं नाही पाहिजे, गाडीवर जाताना हेल्मेट वापरलं पाहिजे किंवा मोबाईलवर बोललं नाही पाहिजे. हे आपले सर्व जनरलच्या रुटीनमधले एक 10-12 कर्तव्य आहेत. कर्तव्य सगळ्यांना माहिती. अधिकाराची जशी तुम्ही माझा अधिकार आहे, माझे कर्तव्य काय आहेत याची सुद्धा जाणीव प्रत्येकाने प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनात पाळली पाहिजे. तर पाळल्यानंतर आपण एक सुजाण नागरिक आणि एक जागरूक मतदार म्हणून पुढे याल तर त्यावेळेस आपल्याला ह्या कर्तव्याची जाणीवसुद्धा चांगल्या ठिकाणी आपण प्रत्येक सार्वजनिक जीवनात वागताना हे कर्तव्य पण आपण काय आहेत याची जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. आजच्या या ठिकाणी मुख्य कार्यक्रम हा होता का ज्या आमच्या महिला भगिनींचं जे आयुष्याची कमाई म्हणा किंवा जे त्यांचा जो काय म्हणतात त्याला स्त्रीधनाचा तो दागिना असतो तो चोरीला गेला होता त्यांचा. बऱ्याच बऱ्याच ठिकाणी या मॅडम इतक्या रडत होत्या त्या दिवशी. मी कधी नव्हत आले श्रीरामपूरला, माझ्या हे झालं ते झालं. म्हणलं मॅडम तुम्ही शांत बसा, काही नाही, तुमचं सापडून जाईल. आम्ही असं म्हणतो प्रत्येकाला म्हणतो सापडून जाईल, पण सापडतात पण. आणि आम्ही जे प्रयत्न केले त्यांना आम्हाला आज म्हणजे खरोखर आज आम्हाला सुद्धा आम्ही जे कर्तव्य केलं त्याची एक आनंदाची एक समाधानाची पावती आज आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे आपल्याकडनं. त्याबद्दल सर्वांचं मी इथं आभार मानतो. आणि या ठिकाणी आपण आलात, आपण तर औरंगाबादवरून आलात खास या कार्यक्रमासाठी, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि आजचा हा म्हणजे मुद्देमाल परतीचा कार्यक्रम संपला आणि हा कार्यक्रम आपण इथं कंटिन्यू करू. सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला. जय हिंद.